Manjusha's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर येऊन व्हिडिओ बघत आहात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि सर्वांना नमस्कार. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Thank you.
आज आपण बनवूया मस्तपैकी काजू आणि पनीर. पनीर बनवण्यासाठी आपण इथे पावशेर म्हणजे 250 ग्रॅम पनीर घेतलेला आहे आणि थोडेसे काजू. काजू आपण कमी जास्त सुद्धा घेऊ शकता. पनीर आपण छान कट करून घेऊ, आपल्या आवडीप्रमाणे शेप देऊया. आणि तर आपण थोडे असे बारीकच कट करू, कारण की ते खूप घट्टसर भाजी खूप छान लागते. आपण नेहमी कुठे कुठे असं बघतो की पनीर हे जरा जाडसर कापले जाते, पण आपण इथे खूप पातळ कापणार आहे, म्हणजे आपली भाजी छान घट्ट होईल. नाहीतर रसाया एकीकडे आणि पनीर एकाकडे असं व्हायला नको, म्हणून आपण बारीकसर कापून घेऊ. मुलांचे पनीर तर खूप आवडीचे असतात आणि प्रत्येक घासामध्ये जर पनीर आलं तर त्यांची काही आवड काही खूपच ते आवडीने खातात. हे बघा, असं कट करून घेऊ आपण.
इथे काजूसुद्धा छान कट करून घेतले, 2 भाग केले आहेत काजूचे. छान तेल तापलेलं आहे इथे. आता पनीर तळायचे आहे आपल्याला. पनीर म्हणजे कुणी तळत नाही, पण मला असं वाटते की पनीर तळल्याने भाजीला खूप छान स्वाद येतो आणि भाजी खूप स्वादिष्ट लागते, म्हणून इथे पनीर तळून घेत आहे. पनीर तळल्यावर खूप गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचे आहे आपल्याला, जास्त पण नाही पण थोडेसे. ह्या प्रकारे काढून घ्यायचे. पनीर पण तळून झालेलं आहे आपलं आणि आपण काजू पण कट करून ठेवलेले आहेत. आता चला मसाल्याची तयारी करू. आणि इथे हे बघा, तुम्ही बघू शकता, या प्रकारे मी खोबरं घेतलेलं आहे, एवढं तुम्ही पण घ्या. आणि खूप छान आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं पण आपण न भाजलं त्या प्रकारे आपल्याला कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. इथे मी 2 कांदे घेतलेले आहे, छान मोठे कांदे घ्यायचे. भाजी छान घट्टसर होते आणि आपल्याला भाजी घट्टच पाहिजे आहे, मसाल्याची भाजी घट्ट छान लागते.
हा पनीरच्या भाजीचा मसाला आहे आपला. इथे खोबरं घेतलं आहे आपण भाजून आणि कांदा घेतलेला आहे भाजून. 2 चमचे इथे मिरची पावडर आहे, धना पावडर आहे 2 चमचे आणि 1 चमचा आणि पनीर मसाला आहे आणि अद्रक आणि लसूण आणि 1 टमाटर घेतलेला आहे आपण. आणि आता हे टमाटर आपण छान बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये.
टमाटरची इथे छान प्युरी करून घेतली आपण.
कांदा, आता आपल्याला कांदा बारीक करायचा आहे. कांदा, अद्रक, लसूण आणि खोबरं.
आता मस्तपैकी मिक्सरमध्ये कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आपण छान पाणी टाकून वाटून घेतलं. आता मिरची पावडर तर आधीच बारीक असते, म्हणजे बारीक वाटलेली असते, तर ती आता टाकायची आहे. धना पावडर टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला फक्त थोडंसंच वाटायचं आहे. एका कढईमध्ये छान 4 ते 5 तेल टाकायचं. तुम्ही भाजीत तेल जसं लागत असेल तुम्हाला तसं टाका. इथे आपण मसाला टाकून घेतलेला आहे. छान मसाला होऊ द्यायचा आहे तेलामध्ये, हलवत राहायचं म्हणजे खाली लागत नाही. जर भाजीला तेल चांगलं सुटलं तर भाजी खूप चविष्ट लागते आणि भाजीला चवही चांगली येते. आणि चव जर चांगली असेल तर सर्वांचे पोट भरून जेवण होते. एक पोळी तर जास्तच खाल्ली जाते. हे बघा, आता आपल्या मसाल्याला छान तेलही सुटत आहे. आता आपल्याला इथे पनीर मसाला टाकायचा आहे. 1 चमचा पनीर मसाला टाकलेला आहे आपण. हलवायचं छान आणि छान आपला मसालाही होत आहे. थोडा वेळ आपल्याला मसाला हलवतच राहायचा आहे, म्हणजे छान भाजला जातो तो. आता थोडं पाणी टाकायचं, थोडंसंच. थोडं पाणी टाकल्यावर आता मसाल्यावर छान झाकण ठेवून देऊ, मग छान तेल सुटेल मसाल्याला. 2 मिनिटांनंतर मग झाकण काढायचं. हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला इथे टमाटरची आपण जी पेस्ट केलेली आहे ती टाकायची आहे. आता पनीर टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. काजू पनीरची भाजी तर सर्वांची एवढी फेवरेट आहे, तर मला तर असं वाटते की सर्वांकडे सर्वांच्या घरी ही नेहमी बनतच असेल. आता आपल्याला इथे काजू टाकायचे आहे, आवडीनुसार टाका आपण. छान मिक्स करून घ्यायचं. Restaurant Type मला तर असंच वाटते, खूप छान, माझी खूप आवडतीची आहे ही भाजी. आता आपल्याला अंदाजानुसार पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, आपल्याला घट्टसरच राहू द्यायची आहे Restaurant Type. थोडंसंच टाकायचं, अर्धा ग्लास. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर मग छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि मग आता हळद टाकू आपण.
कुणी पाहुणे वगैरे आले तर लगेच आपण काजू पनीरची भाजीसुद्धा बनवू शकतो त्यांना पाहुणचार म्हणून. आता भाजीमध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरचा स्वाद तर काही वेगळाच असतो. कोथिंबीरशिवाय तर लाल मसाली भाजी खरंच अशक्यच. स्वादालाही अप्रतिम आणि दिसायलाही सुंदर.
छान असं गतका येऊ द्यायचा भाजीला.
तर तयार आहे Restaurant Type काजू पनीर. प्लीज तुम्ही पण नक्कीच बनवा. Thanks for watching my video. Thank you.